काय करायचं? आहाहाहा. अरे देवा. सुनबाई, अरे सुनबाई.
काय झालं ओरडायला तुम्हाला? बोला.
तोंड लय कडू झालंय, जरा वाशी शिरा करून दे की ग.
शिरा जेवण करून ठेवले की मी सकाळीच, ते कोण खायचं? मात्र करायचं काय मुलकाचं माग झालंय. तुमच्या जिभेची चोचले पुरत बसायला मी मोकळी नाही. अगो बाई, अन्नाचं श्राद्ध आहे 2 दिवसानं आणि माझी काहीच तयारी नाही. चल बाई, तयारी लागलं पाहिजे.
कशाची तयारी करायची आहे तुला?
अण्णाला आता सगळं आवडीचा पदार्थ करायला पाहिजे नाही काय? चिकन करतो, मटण करतो, तुपातला शिरा करतो. हा पोळ्या पण लई त्यांना आवडतो त्या. दही, ताक आणि काय आवडतं बरं? हां, धपाटे, खरडा, मिरच्या, सगळं सगळं त्यांच्या आवडीचं घेऊन जातो आता करून. निवदाची सगळी तयारी करतो आता.
वा आई वा, तुझा बा हे सगळं खाणार आहे काय?
इडी बिडी आहेस काय तू? पिढ्यान पिढ्या चालताली परंपरा आहे, ते करायच लागतंय. ती मेलेली माणसं खात्यात वे?
खात नाहीत ना मेलेली माणसं कायच. अगं तुझा बा मेलाय तर तुला त्याच्या आवडीनिवडी सगळं माहित आहे. हे करून घेऊन जाणार, ते करून घेऊन जाणार. आणि इथं आजोबांना बरं नाही आहे, दोन घास त्यांनी शिरा मागितला तर त्यांना किती तनतन करत होतीस ग, तडकी फड बोललीस माझ्या समोर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तू जर त्यांना दोन घास शिरा दिली असतीस का नाही, ते तुझ्या त्या बापाला खायला घातल्यासारखं झालं असतं. सगळीजणच असं करतात गाई, जिवंत माणसाला दोन घास घालणार नाहीत, पण जो मेलेला माणूस आहे ना त्याला काय आवडते काय नाही सगळं घेऊन जाणार. असं करू नकोस गाई, दोन घास आजोबांना शिरा बनवून घाल, बघ तुझ्या मनाला किती समाधान मिळेल.
बरं झालं अंजी बोलली मला, माझं डोळंच उघडलं. मेलेल्या बासाठी सगळं एवढं करायला लागलं आणि जीवन सासरा आहे का असं खायला माग तर मी आज त्यांना उलट सुलट बोललो. मामनजी मला माफ करा. तुम्हाला आणि काय खावं असलं तर मला सांगा, मी करून देतो. मला माफ करा, माझ्याकडे लई मोठी चूक झाली, मला समजलंच नाही. सासरा एक बापच असतो. मी मेल्याच्या बापासाठी सगळं करायला चालू ते.
गप बाळा, असू दे, या चुका होतातच ती, शेवटी माझी लेकच आहेस तू.